सुमन काकू.
हा, कोण आहे? आई घरी नाही आहेत.
हा, ते दुकान बंद आहे.
दुकान कशाचं? म्हणजे मला माहित नाही, आईनं पाठवलं का तुम्हाला? कुठं कशाचं दुकान?
नाही, मला मंदाबाईनं पाठवलं होतं. ते मंदाबाईला ते काय कोणते क्रीम पाहायचे होते त्या, तर ते दुकानात नाही भेटले आणि ते तिले ते चिप्सचे पाकिट आणि ते पाहायचं होतं, तर ते इकडलं दुकानही बंद आहे. तो 4 वाजता उघडीन, तो 4 वाजता देईन म्हणा आणून.
हो का? का रे, भेटले नाही का? आणले नाही का?
नाही मंदाबाई, ते क्रीमा ते नाही म्हणे. आणि ते चिप्सचे पाकिट ना, हा उम्या गावाला गेला का कुठे गेला काय माहित. तसं आहे, पाडून दुकान बंदच करते तो. संध्याकाळचं उघडत असते 4-4:30ले. त्या वक्ती देईन ना आणून मग.
कोणत्या क्रीमा सांगितलं होतं ताई तुम्ही? माझ्या कामाचं असते, मी कशाला, तुला काय काम आहे? मटर चौकशा पकडच्या नाश्ता कर म्हटलं तर झालं नाही. मला भूक लागली तर चिप्सचे पाकिट मागावं लागले मला बाहेरून. बघा म्हटलं रामू दादा, बघा काय परिस्थिती आहे. एक दिवस जरी आला ना माहेरात तर मनासारखं खायला भेटत नाही म्हटलं. किती वेळची आली मी, सकाळी जे बनवलं होतं ना ते थंडेगार पोळ्या आणि ती भाजी म्हणे जेवा म्हणे, अशा भावजा आहेत माझ्या. बघा दिसतेच फक्त डोलारा.
मी येतो.
हो, आणि 4 वाजता ये रे. पैसे
राहू दे ना बाई, मी काका जोडून घेऊन घेईन.
हा, तेच म्हटलं, नाही तर आताही पैसे आहेत म्हणून आणले नाही की काय? पैसे देणारच होती मी.
अरे बाबा, ही शपथ दुकान बंद आहे.
दुकान दुपारी बंदच असते ताई. संध्याकाळी काही चांगलं बनव जा, बनवता येत असेल तर. बापा लस तोर आहे. थांब, मम्मी लिहू दे, मम्मीच काढते ते चांगली खटर पण जा. स्वतः मस्त एसीच्या रूम मध्ये झोपतात आणि माझ्या पप्पांचं घर असून मला बी नाही एसीच्या रूम मध्ये. ओय बाई, जरा बोलायला नाही पुरत ना, तिला सांगितलं असतं का हो रश्मी? तो रामू आलता? हा हो मम्मी, हे मंदाताईनं त्यांनी काही दुकानातून सामान सांगितलं होतं आणि ते काही कुरकुऱ्याचे पाकिटही सांगितले होते काही. आणखी कुठलं सामान सांगितलं होतं त्यांना मी विचारलं, त्यांनी मला सांगितलं नाही, म्हणतात माझ्या कामाचं सांगितलं. कुरकुऱ्याचे पाकिट लहान लेकरं आहेत काय? हा, कुरकुऱ्याचे पाकिट काय खाला लागते तिले? भाजी भाकर तर धकली नाही मग जेव्हा म्हटलं तर. मी काय म्हणू बा आता? त्या म्हणता संध्याकाळी काही चांगलं बनवता येत असेल तो. माय बाई, तिले म्हणाला तुला खायचं 70 आहे तर बनव म्हणा तू, काही बनवा गिनवा लागत नाही. तो सासरे म्हणत आज संध्याकाळी उशी खिचडी टाकजो, मग ते खिचडी टाक खातात तर साऱ्या घरादाराला खिचडी लाव खातात. रवी खाते आणि सामाई खाते खिचडी, नाहीतरी आवडीनं खातात. आणि आपल्या सगळ्याले चांगलं तर मोठा कुकर लावून दे खिचडीचा. चांगलं काय करावं लागते? अधिक माटरगावचे पाहुणे येऊन बसले काय ही निवाई, ते चांगलं करून खाऊ घालायला लागते. आणि चांगलं चांगलं खायचं असेल त्यांना हातानं करा आणि खा, ते तू खिचडी लावून. मम्मी तुला माहितीये मला खिचडी आवडत नाही, तू तिला खिचडी लावायला कसं सांगून राहिली? मग का माणसे आहेस काय? तुला हात नाही दिले का देवानं? तुला खिचडी नाही खाता येत तर करतो हातानं आणि खाय. आमच्या घरी आम्ही कोणाला करायला आणि खायला नाही नाही म्हणत. आमच्या घरी म्हणजे? मम्मी हे माझं घर नाही? नाही, तो घर नाहीये, तो घर तो आहे तिकडे घरी, हे नाही तो घर, ते तो बापाचं घर आहे, माहेर आहे. माहेर आहे दोनच दिवसाचं असते. किती काही मामा केलं तरी माहेर माहेर स्वतःच होत नसते, ते परकच असते बाई, ते रेष असते बारीक, ते ओळखली पाहिजे. तुला नाही ओळखता येत, ओळखता नशिबानं, नाही तर ती खिचडी करते तुझी भावचे खाय मग आता खिचडी.
रश्मी, खिचडी चांगल्या तांदूळाची लावजो एका परी, तसाच राहिले मग आवडत नाही. अशी उशी खातात ते. आणि त्याले ना चांगली गल करजो काय, अन त्याले दूध अन तूप देजो त्या खिचडीवर. हा, आणि बाजूला एक मिरची तळजो. ते बाकीचं मग तुम्हाला काय करता त्या खिचडी संग ते करा. आणि का पापड गिपड भाजजो. हा, पापड आवडतात त्याले. शिल्लक भाजजो ग पापड. मग मग सकाळची पोळी न पापड जेवीन, नाही तर मग पोळ्या करीन मी माझ्यासाठी दोन. येऊन दा पापड केले नाही शिल्लक, शिल्लक गिल्लक नाही, लाटणं नाही झाले औंदा आमच्याच्यानं. चटणी वाटेला लाल मिरचीची चटणी न पोळी जेव, लागत नशीन तुले तर. नाही तर ते पापड भाजीन त्यातला अर्धा पापड घेजो. शिल्लक का ती काय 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 किलो ना लाटून ठेवले का पापडा कोण? मम्मी तुम्हाला पापड सुद्धा देऊन नाही राहिली. नाही म्हटलं नाही मी, नाही म्हटलं का तुला पापड खाऊ नको म्हटलं काय? शिल्लक नाही, अर्धा भेटीन. आणि तुले लागायला लागशील तर पोळे करायचे तर कणिक लय मोठी दळून आणून ठेवत असतो आम्ही. आमच्या घरी दायदाना गहू लय भरभराट आहे. तुले लागत असली तर दोन पोळ्याची कणिक भिजो आणि खाय. आणि सकाळच्या पोळ्याचं सकाळ चिवडा होईल. आम्ही काही फेकफाक करत नसतो. सकाळ नाश्त्याला चिवडाही भेटीन, भेटत नाही असं नाही, सगळं आहे आमच्या घरी. मम्मी आता समजी निले माहेर काय आहे सासर काय आहे. ह्या भावजाया बोलत नाहीत म्हणून काय झालं? हा, मी आता त्याला सूट दिली ना तुले तर ते 2 दिवसात लंपास करतात. पण त्याचं कामच नाही पडत. मीच सांगतो तुले आता काय असते माहेर तर. बस झाला तुला लाड मंदे, लाड करू करू लाड करू करू सत्यानाश केला तुया स्वतःच्याही जीवनाचा, स्वतःच्या संसाराचाही. अति येऊन राहिले लुडबुड करायला त्या भावाच्या संसारात. तुला नाक नाही खूप देतात आम्ही. बा माणसाले एवढा 2 दिवस अपमान सहन करा लागला. हा, खाली मान घालून बसला होता ती. हा, एवढा राग वाघासारखा जगणारा माणूस, पण तुला घरी येऊन तर ती खाली मान घालून बसा लागलं. हा, भुलतो का मी काही तुला? तर मी दाखवतो चांगलं. हा, पोरगी व्हायस म्हणून काय झालं, बापाचा अपमान केला. आणि तू काय पाहून राहिली? आणि कोणाच्या पुढे मागे पुढे मागे करायचं नाही. जे आहे ते सगळ्याले होईल ते खाईन, ज्याला नाही खायचं असेल तो उपाशी राहीन. एका एकाचे नखरे नाही पुरवायचे. हा? हो हो. काय व किती खेप सांगतो खुर्च्या ना अशा जरशा अंदर घालून देत जा. लेकरायला आधी टाकलं तर ते खाली, मग लेकर कसे पुढे सरकतात हे होते. <laughs> बाई तर मस्त आता खाली टाकले की लागे बाता सरकते लागे, आता उबडी व्हायला पाहिजे हे करते. <laughs> पटकन उबडी होते लागे. असं वाटते ना खुर्ची गिरची लागा अंदर घालून देतो ह्या खुर्च्या, नाही तरी काही बसत नाही त्या डायनिंग टेबलावर. कुणी जाते तर ते आपापल्या सोयीनं जाऊन जेवतात. <laughs> अंदर देतो घालून जराशा आणतोच बाई होती टाकतो मस्त अशी मग जागा आहे तर मस्त सरकते खेळते. कुठे गेली वहिनी? ए वहिनी कुठे गेली काय माहिती? एक काम सांगितलं तेवढं पण झालं नाही तिच्याच्यानी. वहिनी, मामीजी, मोहिनी वहिनी कुठे आहे? मोहिनी, मोहिनी वदर तिच्या खोलीतच तर आहे वाटते बाई, मला माहित नाही बरं. मी इकडेच आहो, मागच्या अंगणात ते लय पाला पाचोळा पडला होता, ते झाडलं हे केलं, आता घर झाडले आणि आवरूनच राहिली, मला माहित नाही. मग तिच्या खोलीतच असेल ना? काही काम होतं का? हो, आता काम तर आम्हालाच करावं लागणार आहे ना, तुमच्या पोरीला तर काही काम करता येतच नाही.
काही काही इथं काही हेच नाही ना की ननद आली तर काही एक काम तर सांगितलं होतं सकाळपासून, तेवढं पण तुमच्या पोरीच्यानं करणं नाही झालं. काय शिकवलं काय माहिती तुम्ही. काय झालं बाई, काही काम होतं सांग ना मला, सांगा ना, मी करतो ना. तिला म्हटलं होतं मी की माझा ड्रेस धुवून द्या, पण दिला नाही त्यांनी धुवून, तसंच पडलेला आहे म्हटलं बाथरूम मध्ये. हा एवढा एक ड्रेस धुतला गेला नाही म्हटलं, अशी करते म्हटलं तुमची मुलगी, बघा तुमच्या समोर. मी देतो ना बाई धुवून, याद नशीन राहिलं तिले, सकाळून तर तिने सारे कपडे धुतले पण. हा मी त्यावेळेस आंघोळ नव्हती केली, नंतर मी सांगितलं त्यांना की माझा कपडे पडलेले आहेत बाथरूम मध्ये धुवून घ्या, तर धुतले नाहीत म्हटलं तुमच्या मुलीने. असे करतात तरी बरं झालं एवढ्याला वॉशिंग मशीन आहेत, पण माझ्या कपड्यांना थोडंसं म्हटलं हाताने थोडं घासघूस करा जरा, माझा महागाचा ड्रेस आहे, उगाच मशीन मध्ये खराब झाला तर म्हणून म्हटलं तेवढं पण नाही झालं. मला एक ग्लास पाणी द्या आणि चहा ठेवाल बरं माझ्यासाठी. बरं हा ठेवतो ना, मी म्हणतच होते समजा ना आले की आता चहाच ठेवतो. आता बाई बी ती ते चक्कीवाल्याला विचारायला गेल्या, चक्की लावता का, लागे मोहिनीला आवाज देतो, रश्मी आवाज द्या ना, मग समजायचाच ठेवतो ना मग चहा. सगळ्याचं काय करावं लागते, माझा ठेवा एक कप, मला काही घेणं नाही बाकीच्यांचं. हो तुमचा बी ठेवतोच ना, सगळ्याचाच देतो मांडून. आता कसं मोठे जावई बाबी ना 4:30 4:45 असे तेवढ्या देऊनच राहिले, 2 दिवस झाले मी पाहिलं. मग आज वाटच पाहून राहिली, म्हटलं काय सांगा येते तर मग तेली बी आल्या आल्या साजरा अद्रक कुटून चहा दिला की नाही लय आवडते पाहुणे बाले. थांबा ना 5-10 मिनिटं येतीनच एवढ्यात. काय आलती बरोबर मी पाहिलंच ना, घड्याळच पाहिला म्या बरोबर 4:30 4:45 तेवढ्यात येऊन राहिले, 2 दिवस झाले. म्हणून आज म्हणलं येतात का तर काय तर मग आले की करतोच चहा. बसा ना, पाणी देऊ का तुम्हाला त्यातलं? माझ्या पुढे काय दात काढा लागते? माझा ठेवा चहा, तो येईल तेव्हा येईल, त्याचा परत कर जा, काय काम आहे नाही तरी तुम्हाला. आणि माझे कपडे धुवून द्या तेवढे, तुमच्या मुलीच्या तर काही धुणं नाही झाले, तुम्हीच धुवा. 2 दिवस घरी कोणी आलं तर काही त्यांचा हे करावं का आदर सत्कार का काही काहीच नाही म्हटलं. बघा कशी वागते तर. हा काल मला सकाळी 2 वाजता आली ना मी, तर 2 वाजता त्या रश्मीनी सकाळच्या पोळ्या जेवायला दिल्या. हा काही मान माणूस की ननद आली त्याच्यासाठी 2 पोळ्या गरम टाकेन, 10 तर पोळ्या खातच नाही मी, 2 तर चपात्या खाते छोट्या छोट्या, तेवढ्या पण नाही करून दिल्या म्हटलं. आणि रात्री म्हटलं सर्वांना खिचडी करून टाकली, माहिती आहे बरं सर्वांना मला खिचडी आवडत नाही, तरी पण म्हटलं त्या रश्मीनं खिचडी केली म्हटलं. रात्री मी उपाशी झोपली पण कोणी आलं नाही मला जेव्हा म्हणायला, उपाशी होती म्हटलं मी, रात्रभर उपाशी राहिली तरी पण कोणी मला म्हटलं नाही. आणि सकाळी म्हटलं तेच पोळ्यांचा चिवडा करून दिला मला. हा एवढा एवढा अपमान मी खाते का असं असलं तसलं काही? लोकांना सवय असते अळानी भिकाऱ्यांना, मला नाही सवय शिळपात खायचं, मी ताजं खाते. बाई मी तुमचा चहा देतो ठेवून, बाकीच्या मग ठेवणे का परी. बसा ना बसा, मी धुतो बाई तुमचे कपडे बी धुतो, ते मोहिनीला याद नशीन नाही तर मी धुतो, तिनं मशीन धुतले ना तर मी धुतो, हातानं धुतो, एका परी मशीन गिशीनीत नाही टाकत, साजरा धुतो हातानं. बसा ना बाई तुम्ही, मी तुमचा चहा करून देतो. काय कायसाठी कल्ला करून राहिली? माणशी आहेस काय? तुला हाताने चहा करून पेता नाही येत काय? त्या बाईले म्हणून राहिली चहा करून द्या. त्या त्या बाईले चहा करून द्यायला पाहिजे का त्याला हातानं करून तुला पाजायला पाहिजे? हा, ते माणूस की इकली का सारी? काय एवढ्या आहेत का त्या? त्याला मोठा राजोटा शिकून राहिली, हुकूम सोडतं का त्याच्यावर? हा, कपडे धुवा. तू का नाही धुत कपडे धुवा हातानं? मम्मी, तू नेहमी मला बोलून राहिली, बघून राहिली मी कालपासनं, तू माझ्यासोबत चांगली नाही राहून राहिली. काय तुला बीबे भरली का मी? हा, चांगली नाही राहून राहिली वाले उद्धट. त्याला एवढ्या आहेत का त्या? त्याला मोठी म्हणतो माझे कपडे धुवून द्या काऊन? तो हाताला मेहंदी लागली का? फ्रॅक्चर झाला तो हात? हा, चल होय मग तुझे कपडे तू धुय. मी नाही धुणार. मी का धु? मी धुतो ना बाई, मी धुतो. ते तिनं म्हणजे बाईनं मोहिनीला सांगलं होतं, मोहिनीनं नाही धुतले वाटते का? याद बोललीशील बाई मोहिनी, नाही तर धुत होती माई पोरगी. ती याद नाही का? लेकरं लेकरं रडले तर गेली बदर, तर मग आलीच नाही ते खाली. मी धुतो ना बाई, मी चहा बी करतो आणि मी कपडे बी धुतो बाई. लवकर धुवा मग, सांगता कुणाला. आय म्हणते थांब 2 मिनिटं. बापरे, काय झालं? मम्मी मला मंदा म्हण, मंदे काय म्हणून राहिली तू? तो तुला तोरा तो नवऱ्याच्या घरी दाखव, अति नाही. काय म्हणून राहिली मी? हा, त्या बाईले म्हणता धुसन नाही तर काय करसान कहू? त्या कपडे धुवासाठी आहेत का त्या अति साला आहेत का तो घरी? हा, मग खबरदार जर एक शब्द शिल्लक बोलशील तर. त्या बाई तो कपडे गिपडे नाही धुणार आहेत, त्याचे नातू वागायला आहेत ते. तू आलं खरकट घासायला नाहीत. ध्यान ठेवायच्या बुळ्यात डब्बल भादरशील, विचार करून ठेव. त्या बाई काही तो आलं करायला नाही जाते, त्याचे नातू वागायला आहेत, समजला? मग मी त्यांना सांगितलं पण नव्हतं, त्या मोहिनी वहिनीला सांगितलं होतं, तिने माझे कपडे धुतले नाहीत. बापरे, मी ते विसरली. तिनं सांगितलं होतं मला मगाशी, भुलून गेली, वर गेली, लेकराला झोपलं, मी झोपली. बापा रे, आता मला डोक्यावर येते वाटते बाई, कशी मोहिनी तू कशीच काय विसरली. मी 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 धुते ना, मगाशीच धुवून राहिली होती मी, पण आनंदा उठला ना तर मग मी त्याला झोपून राहिली होती. आता धुते ना मी, पटकन वाढतात. आतापर्यंत का नाही धुतले का ग? तुला एक काम सांगितलं येत नाही का? हा, बरं झालं घरात काही काही तुम्हाला कामं नाही आहे जास्त, सगळं आहे ना सोय माझ्या पप्पांच्या घरी. हा, आता तेवढे कपडे पण नाही धुतायत का माझा एक ड्रेस? हा, बाकीच्यांचे सर्व कपडे त्याच्या मशीन मध्येच धुते. तुला सांगितलं माझे कपडे मशीन मध्ये धुऊ नको म्हणून, तसेच पडू दिले बाथरूम मध्ये, हो ना? पण धुतले नाही तू ना माझे कपडे? नाही म्हणत तसं काहीच नाही. ते काय झालं, मी सगळ्याचे कपडे धुतले, तुम्ही उशिरा आंघोळ केली, तुम्ही म्हटलं मला कपडे धुजो, मी हो म्हटलं ना, हो म्हटलं की तुम्हाला, मी विसरूनच गेली, ते लक्षच नाही. मी खाली काही बाथरूम मध्ये गेली नाही, वरच गेली, तर मग मी खालच्या बाथरूम मध्ये गेलीच नाही तेव्हापासून, तर मला दिसलंच नाही ते, मला लक्षातच नाही आलं, मी आठवणच भुलली. मी धुतो ना. मोहिनी, जो वक्तावर अंग धुई, मशीनीत कपडे पडले ते फिरवायचे, ज्याला हातानं धुवायचे असतील तो धुत राहील, तो हातानं कपडे कपडे नाही धुवायचे. आज लोक तर हातानं कपडे धुत दिले का मी तुले? हा, सिजर व्हायलाय ना, आहेत घरात बाकीच्या बाया करणाऱ्या, नसत्या तर वेगळी गोष्ट, ज्याच्या घरी करणारा नाही त्याले कराच लागते, पण तो घरी आहेत करणारे. हातानं कपडे नाही धुवायचे, मशीनीत लावायचे आणि ज्याला वाटत असेल त्याचा ड्रेस हातानं धुवा लागते, लय महागाचा आहे तर त्याला साबण आणि ब्रश काढून दे, धुवा म्हणा हातानं. मम्मी हो बस झालं टम्मी टम्मी करणं. आणि तुला तोरा जरसा कमी करतो काय म्हणून राहिली, ते कंबरवर हात आणि डोळे आणि गे कोणाला दाखवतो, ते बैले शिल्लक बोलायचं नाही, राजोटा नाही सोडायच्या, चहा ठेवा. काय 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 नांगरावून आली का तिकून, का लय कलेक्टर की करून आली, का लय किताब मिळवला? हा अतिहून लोकायले ज्ञान शिकवतं, कसं वागा लागते तर सासरी जाऊन वागणं लोकायले मग शिकव. अय मोहिनी सांगितलं तेवढं ऐकायचं, फुकट तर कोणाच्या पुढे ताल नाही तोडायचे. ते लोक त्याच्या घरी तोडत होते तर न्यारी गोट. हे जर हिच्या घरी लय हिच्या नंदाई संग चांगली वागत होती, नाव काढत होती आमचं मायबापाचं, तर मग मी तुला म्हणत होती की माई पोरगी आली व 2 दिवसासाठी, चल झेल तिले असं, मग झोके दिले असते मंदे तुले. पण तुया तर तो आमच्या नावाला बट्टा लावला, तो बापाचा अपमान केला तो घरी जाऊन, आणि तुला ती कोण बंगे झोके देणार आहे का आता? हा तू तो नंदाई संग जशी वागतो ना तशाच तो भावजाया तो संग वागतील. मी सांगतो त्याले, मी सांगतो की तू तुझ्या घरी कशी वागतं. मम्मी तिच्या पुढे काहीच काही बोलू नको. मी इथे ते त्यांना त्यांना दुसरं प्रोजेक्ट आलं म्हणून म्हणून आली ना इथे मी. <laughs> ते काय झालं मोहिनी वहिनी, ते राणीच्या पप्पांना खूप मोठा प्रोजेक्ट मिळाला हो, त्यामुळे ना त्यांचा तिकडे तिकडे जाणं येणं राहील, तर म्हणून मग पप्पाला म्हटलं मी मला घ्यायला या, मी इथे राहते काही दिवस. <laughs> नाहीतर राणीचे पप्पा तर नाहीच म्हणत होते, जाऊच नको म्हणत, माझ्याशिवाय त्यांना करमतच नाही ना. <laughs> मला तर नाहीच म्हणत होते. आणि माहिती आहे का सासरी तर मी एवढी लाडकी आहे की बाप रे, माझ्या सासरे तर म्हणत होते सुनबाई इथंच थांब. हो माझ्या दोन्ही नंदा एवढा माझा लाड करतात, कारण मी तेवढं करते ना त्यांचं, मग मी किती करते माझ्या नंदांचं, म्हणून त्या मला खूप जीव लावतात. <laughs> मी धुतो कपडे माले, राहू द्या, धुते मी माझे कपडे आणि चहा पण करते. <laughs> राहू दे जा मामीजी, चहा नंतरच करता येते सर्वजण आले की. पानसटल्या बोळ्याची अतिऊन दादागिरी करते मोठी, लाज तर जरशी वाटून नाही राहिली तिले. मी आता म्हणलं की लळू लळू घायल होईन का काय सांगा. हा हे तर बेसरम बोळ्याची होती होती, लोकायले ज्ञान शिकून राहिली, संड खाते टन पसरते, पोरगी तिकडे एकटी, नवरा बिचारा काय ऑफिसात जाते का त्या पोरीचं करते, काही काळजी नाही इले. रंभा कुठून पैदा झाली काय सांगा, आपली वय म्हणून काय झालं, नावाले बट्टा लावला, साऱ्या गावात थू थू करून आले. मम्मी बोल नको ना, बोल नको ना, त्यांना माहित होईल ना. एवढी लाज वाटते तर मग वागणं जराशी चांगली, भावजाईले माहित होईना, ढमकेले माहित नाही, त्याच्या कानात बोळ जायला त्याले माहित नाही. तू चुपच राह आई, काहीच नको म्हणू, फक्त डोळ्यानं पाय आणि कानानं ऐक. नाही माय, मी तर दंग झाली माय बाई पोरगी पाहून. आपली जर पोरगी अशी असती ना, खरं सांगतो बाई मोहिनी, बरंच बरं आहे, काही म्हणालेच नाही परत बापा, आपण असं ठाकूनच नव्हतं घेतलं पोरीले.